हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना. मी आहे माझ्या लातूरच्या घरी. तर एक सकाळ अशी माझ्या लातूरच्या घरी माझ्या माहेरून. तर आहेच आहे गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमेच्या सगळ्यांना सगळ्यात आधी शुभेच्छा. तर हे बघा, हे आहे माझं घर लातूरचं, म्हणजेच माझं माहेर. तर बघा, लातूरचं घर हे असं आहे. आणि हे बघा हे बघा पाण्याने भरलेल्या प्लास्टिकच्या घागरी. ह्या घागरी फक्त गावाकडेच पाहायला मिळतील, शहरामध्ये तर आता राहिलंच नाही कुठं. हे असं पाणी भरून वगैरे ठेवलेलं आहे. पाणी खूप दिवसांनी येतं तिथे. अजून काहीतरी दाखवते. मम्मी स्वयंपाक करत आहे गॅसवरती. सकाळी सकाळी लवकर उठलो आम्ही, कारण की आम्हाला जायचं आहे पुढे देवदर्शनासाठी, म्हणजेच माळेगावच्या खंडोबाच्या दर्शनाला आणि रेणुका देवीच्या दर्शनाला. पण त्या अगोदर आमच्यासाठी डब्बा वगैरे बनवून घेत आहोत आम्ही. मम्मी स्वयंपाक करत आहे आणि लगेच मग मसाई देवीची घरातली पूजा करून आम्ही निघणार आहोत आमच्या पुढच्या प्रवासाला. सो आजचा व्लॉग असेल आमचा देवदर्शनाचा, तर पूर्ण व्लॉग बघा. नक् आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आमच्या चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. सो बघा माझा पूर्ण व्लॉग.
पाणी हे सगळं घेतो. कधी शिकायचं सगळं तुमच्या हातात दिल्यावर? माझे पोरं कसलंच काही हे करत नाहीत माहिती का? मी सगळं पोरं हे केलं. गप्पा काढल्यात का? गप्पा रंग एक वर्षाच्या गप्पा काढल्यात का?
मगच का ना
ऐ
नवीन दिवस आणायला पाहिजे होता ना.
ऐ
काय,
असं
एक मॉर्निंग गावाकडे. हाय, हॅलो, नमस्कार, जय मल्हार सगळ्यांना. गुड मॉर्निंग, एक मॉर्निंग गावाकडच्या घरी. माझा शिवराज, अरे माझा माझा भाऊ, छोटा भाऊ.
चल.
माझ्या व्हिडिओ माझ्या माझ्या मुलापेक्षा तर लहान माझा भाऊ आहे. मामा बच्च्याची जोडी, मामा बच्चे.
मी याचा भात
हा,
भा
मामाच्या लग्नामध्ये भाचा मामाला घेऊन जाणार आहे का भाच्याच्या लग्नात मामा भाच्याला घेऊन जाणार आहे?
भातच्या मामाला घेऊन जाणार आहे.
मामा भाच्याची जोडी.
भातच्या भातच्या
चालेल का? चाल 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 चाल. सो अजून तर घरीच आहे आता.
बंद कर ना दोन मिनिट, दोन मिनिट,
थांब ना, अजून तर घरीच आहे. आता जायचं आहे, आवरावरी चालू आहे, तयारी चालू आहे.
दोन मिनिटं बंद कर ना,
मम्मी मसाई देवीची पूजा करणार आहे.
दोन मिनिटं बंद कर ना, दोन मिनिट.
आ हा
पसू
मोठं व्हायला रे म्हणूनच पुढचं थोडं मोठं
काय आई काय होती
म्हणजे
नाही मोठं नाही वाटत, नाही छान
आता मोठा थोडा
मोठा झाला.
वाटत.
मोठा आहे आता तुझ्या. वर्षांनी पण एक वर्षांनी मोठा आहे. मम्मी मला नववा लागला याला, मला दहावा. आई कोणता लागला? आई चल ए आपण ही खेळतो ये. आपल्याला जायचं तेव्हा टाइमपास टाइमपास करू ये. याला ही खेळ.
बाहेर बाहेर खेळा, बाहेर खेळा.
चल टाइमपास. आम्ही बॉलिंग प्रॅक्टिस करतो. अरे नको पप्पाच्या ते दरवाजाला लागलो. चल ये. तुला घेतो
आता नुसतं पूजा कर मम्मी, का काढणार आहे सगळं?
पौर्णिमा आहे कार्तिकी.
एक पौर्णिमा मम्मीची अशी आहे का नाही मम्मी?
हम्म.
मसाई देवीची पूजा.
गुरु पौर्णिमा.
अगं बाय अंधार काय यायला एवढा, लाईटच का नाही?
हे मसाईचं चांग भले, लक्ष्मीचं
मला कळालं.
लक्ष्मीचं.
नाही आता येते.
मम्मीची मसाई देवी आणि लक्ष्मी आहे बघा.
हा.
नाही आम्हाला मी कधी नाही
बस हा बस. दुसरा घेऊ कपडा.
मला भेटला बघ ना बॉस आणि बघ अल्ला
अंधार काय यायला आहे?
तीन डावच्या नंतर टाकून तीन डावच्या नंतर टाकायचं नव्हतं तुला. एक रूल पण आहे त्याच्यात, ते रूल आहे तीन डावच्या नंतर टाक.
मग उद्या करीत नाही सर.
करणार आहे मी.
दे माझं काय डावया ते देतो.
आज पौर्णिमा आहे ना.
ते चुकलं मला
लय अंधार येते.
नाही तुझ्याकडनं घेतला असतो. मला याच्यात कोणीच नाही हरवणार रे.
एखादा दिवा आणावा आहे का नाही येताना आता कार्यक्रमाला?
हम्म? काय?
दिवा
हम्म.
तू घेतलेलाच आहे नाही?
हो, हेच घेतलं.
तुला पण नको म्हणाले मग तरी पण मी जिंकला असता रे बाळा.
एकवीसच्या कारण खाय परवा मावशी नाही आणि त्यांना काल परवा दिवशी जायचे आज यायचं.
परत पीस मला शिकतो दिसलेला मी दिसतो ना आता दिसलं ना माझी डाव.
हे का किती हलते.
वाचतो की वाचतो की
आहे ना तर वापरा दे, पाण्याचा शितोडा देऊन वाफ देव तेव्हा मऊ पण आहे ते.
चालूच असतं
तसं निघायचं कसं पुन्हा
हम्म?
काहीतरी काहीतरी कर.
तशी रेते का मग तर पाण्याचा शितोडा देऊन वाफ द्यावा तर ती मऊ लागते.
नाहीतर बॉस आहे तुझ्या, आता लेती दे ना भाऊ.
अर्धे कच्चेच राहू द्या काकू, डाळ जास्त नका शिजू.
नाही त्याला वाफ द्यायची नाही का, जास्त नाही पाणीच नाही, तिने तसंच तेलात टाकले, काहीच नाही.
अरे हे नाही देणार मी.
चांगले लक्ष्मीचं चांगले
हे थोडं आणायचे. लक्ष्मी नाही आहे, मशीमाच आहे हे लक्ष्मी. ते ह्याचं नाव ते मसोबा लक्ष्मीचं, हे मशीमा म्हणते त्याला.
मसाईचं
त्याला हलकी लागत नाही काय नाही. तीन वर्षाला सण गाबण्या मेंढीचा येरीव गाकडा त्याच्यात निवड नारळाचं पूजा करायची.
मसाईचं झालं झालं. मसाईला पुंजते पौर्णिमा.
आज आहे गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमेचं मम्मीची मसाई देवीची आणि लक्ष्मी आईची पूजा. ग- मसाई देवीला आणि लक्ष्मी आईला ह्यांच्या सेंद्राचा मान असतो मेन.
खाली तर आम्ही तुला माझ्या बचन खाणार
आता पण केवढेले आहेत आणि त्याचे सारखं लावत नाहीत वाटतं.
हे म्हण बॉस घेतो. एक किलो आहे मग आपण टाक. चल टाक.
चांगलं लक्ष्मीचं काहीच चांगलं नाही शेंदूर.
हा ना, कसं निघाले गप म्हणत असं न- हाताने काढताना हे होतंय.
मग आपलं घरचं बघ कसलं भारी आहे तिकडचं.
हम्म. इथं मान आहे लई, हा डिमांड आहे शेंद्राला लई.
नुसते तिखटच वास निघाला. पहिलं तेच
काय तेच का डबल तेच का?
कशाला
संपली वाटतं.
थोडी हाय त्या पिशवीत बघ वर फ्रीज वर.
बरं झालं मी टाकणार होतो, नाही टाक.
दोनच राहिले. पीस नाही, पीस नाही, पीस काय पीस? तीन डाव झाले बघ, टाकू शकतो आता. झाले तीन डाव.
आणि
तू दोन टाकले ना, दोन टाक. मी पण दोन टाकले.
दे
फरशांवर पडणार.
मस्त.
मला माहित नाही बघा ती मला गेल्यावर बघितलं. हा घेतली डब्याच्या पलीकडे आता पुढं. नाही पण ती मला माहित नाही गेल्यावर मी उदबत्ती नव्हती तर बसले तसे.
अरे बघ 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 बघ.
मला माहितीच नाही ती धूप आणि ते धूप वेळ चांगलं भेटायचं चांगलं भेटायचं
थांब रे, बघणार आम्ही.
लावलं की
ठेवते ग, थांब.
कसली करून.
इकडे बाप्पा, अहो या की. हे का मी काय काय करू? तिथून लांबून धरा आहे मोबाईल, तिचं वार आलंय तिला.
सगळे
ओरडू नको आई, तुझ्या आनंदाची पौर्णिमा आहे, आनंदाने खेळ आणि आनंदाने जा.
थोडं तुषार.
हा
सगळे
वाऱ्याला ते चुकेल ना, हा वाऱ्याचं वारा ना.
हम्म. हम्म.
त्यांनी किती जिंकले?
त्या बाजूने तुमच्या समोर
म्हणजे वरचे
त्या बाजूने चेहरा आला तिकडे, तो ते ते त्या बाजूला.
जिंकलो मी. तुझं आहे.
मसाईचं चांग भले, लक्ष्मीचं चांग भले.
माझ्याकडनं.
आई राजा उदे उदे, सदानंदीचा उदे उदे. बोल भवानी माता की जय.
ह्या बाजूला, या बाजूला घे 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 घे, ह्या बाजूला.
काय झालं?
नाव घेते, लावते, मान लावते.
वारं तर नावाची गर्जना तर करू द्या.
नाही, ही केल्यावरच जाते ग, मान लावल्यावर जातात.
आणि गर्जना कोण करायचं?
माझी बॉलिंग माझी बॉलिंग
हा.
गर्जना तर करू द्या तिला.
येडेसरीचा उदे उदे.
माझी बॉलिंग
काय नको आहे, घे मनात चल.
ए घे.
काय नको बाई.
माझी पिसाची बॉलिंग. पिसला पिसला.
चांगलं लक्ष्मीचं चांगलं, आई राजा उदे उदे, येडसरीचा उदे उदे.
हा का मला दे जत्रेत तुला. माझी डावला असू दे. माझी डाव. मला एक न्यूज भेटलो वा.
आजपासून तुम्ही माझे कॅमेरामॅन हो.
पिल्ले बी भेटली.
अर्धा पेमेंट देते की थोडं जास्त देते, सिक्स्टी पर्सेंट सेवन्टी पर्सेंट.
मला मला एक टाक टाक.
बघा रेट वाढवत नसते असं मी. थांब, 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 थांब.
जिंकलो.
म्हणजे वरचे नव्वद खालचे होय.
हिची पूजा झाली अशी तिनं कशी जाऊ दिली पुढच्या देवाला.
मग पहिल्या मानतीच आहे ना बाबा, पहिली तीन आहे.
पहिला मान हिचाच घेता येईल.
वाऱ्या येताना तीन आले पहिली, तर कसे काय बाकीच्या नाही घेऊ का?
हम्म, घे की.
ह्या युट्यूबर लोकांचं आयुष्य.
मला नाही गेला. अरे मला शिकणं शान्या मला पीस म्हणत होता ते वल्या. एकच चांगला.
एवढंच केलं तर कसलं झालं.
हम्म?
हम्म.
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 आओ, ज्याचं त्याचं कर्म ज्याच्या त्याच्या सोबत, ज्याचं त्याचं केलेलं ज्याच्या त्याच्या पदरात. होय काकू, ज्याचं त्याचं केलेलं ज्याच्या त्याच्या पदरात हाय किती ना टाकायला. तुम्ही सेवा करतात म्हणल्यावर टाकणच की तुमच्या पण पदरात. सकाळी सकाळी मम्मीची मसाई देवीची पूजा.
ही टाकला होता रे बया. ही पहिलं
<laughs>
हे हे बघ, हे बघ, मी कोणतं टाकलो होतो बे?
ती कसं लुडबुड करता इकडून तिकडं बघ.
असं केला लोकांचे दाखवलं होतं.
किती गप्पा सांगून झाल्यात, काय काय सांगून झालंय काय नाही.
विचार की त्याला काय काय सांगितलं ग माय, म्हणा मायला काय काय सांगितलं ग.
कशी बाळा, आईला काय काय सांगितलं नाही? वर्षभराचं सांगितलं, गप्पा मारून घ्यायला आईच्या.
छगल्या छगल्या झाल्या करून.
ओ
आ
हं, चल
अजून काढायचे?
घे कापूर, कापूर लावते ग.
हा ऐक ना, थांब जरा, लावायच्या आधी सांग मला, अजून काढायचं का व्हिडिओ?
हम्म.
कापूर लावताना पण
हा, मग आता नको काढणार.
कोणता साधा काढू का?
कसं बी काढ, नंतर गाणं टाकते.
थांब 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 यार, मला सांगून तयार करत जावं यार, मला तयारीतला राहायला.
हलक्यात हलकं
सेव्ह ड्राफ्ट. थांब थांब. अगं मी हा हा
मसाईचं चांग भले, लक्ष्मीचं चांग.
हवा लय सुटलाय ग.
ए माझी मारे तू पिसलास ना होता.
अरे बांधून यावं लागते बघा, ह्या का उशीर त्या गेल्या बरोबर.
सगळे एकसाथच लाव.
मसाईचं चांग भले, लक्ष्मीचं चांग भले.
आता कशी
मसाईचं चांग.
तिन्ही भरपूर आहेत म्हणजे तिन्ही.
पप्पाने आंघोळ केल्यात का?
लांबूनच पाया पडा मग.
का बरं आंघोळ का नाही केली पप्पानी?
तिथं करायचं त्यांना. ओ पाया पडा.
नाही पण
थांबा.
म्हणजे याच्यात पाणी गल्ला तर
काय मी काय करायला मलाच काय कळणार.
पडा पाया.
कुठून कुठून.
तुला पहिले दे, मला दे.
थांबा मसाई म्हणत असन हो बाजूला माझ्या लेकराला पाय तरी पडू दे शांतीने.
ए थांब थांब, एक थांब. नाही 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 नाही. पीस
ह्या पप्पा,
मला पहिला दे ना, तू पहिला दे. आ सगळे फुलं घेतला, सगळे फुलं घेतला. ए बाळा, माझी काय चुकी नव्हती.
अ पप्पा धरा असं हवाला धरा, हवाला माझ्याला. मी पाया पडू द्या मला फक्त, मी एकदा पण नाही येत व्हिडिओ.
दे ना तू.
टी व्ही द्या ना इकडे.
पण येणार आहे.
नाही ते बंद केले.
हा, मी बी येणार आहे.
मसाईचं चांगलं, लक्ष्मीचं चांगलं.
ए, थांब. यार यार, ई खान खाऊ.
ना एक मिनिट.
यो.
हा.